नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शासकीय योजनेची, पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महत्त्वाकांक्षी योजनेला महाराष्ट्र राज्यात नुकतीच सुरुवात झाली असून महाराष्ट्र राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील गाववाडी तांड्यावरील महिलांना या योजनेचा लाभ व्हावा यासाठी राज्य सरकारने ग्रामपंचायत स्तरावर या महिलेंना योजनेचे फॉर्म भरून ऑनलाईन नोंदणी करता यावी यासाठी ही योजना प्रभावी राबवण्याला सुरुवात केली आहे. या योजनेचा आढावा घेण्यासाठी भाजपा नांदेड जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा सौ संध्याताई राठोड यांनी किनवट आदिवासी बहुल भागातील इस्लापूर, शिवणी, आपारापेठ भागातील अनेक गावांना भेटी देऊन महिलांच्या प्रतिक्रिया, अडीअडचणी जाणून घेतल्या. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात महिलांशी चर्चा केली असता गाववाडी तांड्यावरील सर्वच महिलांनी समाधान व्यक्त केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फायदा शासनाच्या निकषानुसार प्रत्येक महिलांना मिळावा यासाठी संध्याताई राठोड यांनी या योजनेविषयी महिलांना मोलाचे मार्गदर्शन केले. या प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष बालाजी अल्लेवार, किनवट महिला भाजपा आघाडीच्या तालुका अध्यक्षा सौ उषाताई धात्रक, जिल्हा सरचिटणीस सौ भावनाताई दीक्षित, शिवणी येथील सामाजिक कार्यकर्त्या कमलबाई देशमुख, डॉक्टर प्रशांतजी राठोड यांच्यासह भाजपाचे तालुका पदाधिकारी व या भागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, GK News, Kinwat, Nanded.
आपल्या महाराष्ट्र शासनाकडून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महिलांसाठी हल्लीच जी योजना कार्यान्वित केली आहे, लाडकी बहीण नावाची योजना, तर त्याबद्दल तुमचं स्वतःचं मत काय?
आम्हाला दादाच्या 1500 रुपयामुळं बऱ्याच काही समस्या दूर व्हायला. आता प्रत्येक महिन्याला 1500 रुपये म्हणलं तरी बी त्यातूनच थोडाफार घरचा खर्च बी भागते. आणि इतके दिवस 200 रुपये मजुरीमध्ये काय पडते, तर त्याच्यामध्ये अजूनही 1500 रुपये म्हणलं तर काहीतरी आम्हाला थोडी मदत आहेच ना. त्याच्यामुळे काय नाही आम्ही
केला नव्हता महिलांसाठी. महिला ह्या शासनकडून 15%, 50% आहेत, पण त्यांच्यासाठी हा विचार केला नव्हता. पण जे आता विचार केला याच्यासाठी महिला एवढ्या समाधान आहेत की त्यांचा म्हणजे की स्वतःच्या स्वतःच्याच जीवावर आपण आपलं धकू शकतो ना, कुणाचं आपलं आपलं बळ आपल्या हातात आहे असं हे त्यांना समाधान वाटून आपल्यासाठी सरकारनं हे योजना केली. ते ही खूप योजना चांगली आहे. म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी लाडकी बहीण हे लाडका भाऊ म्हणून त्यांनी प्रत्येकाला सांगितलं आहे.
ताई, तुमचं काय मत आहे या योजनेविषयी?
माझं पण 1500 रुपये आपल्या खात्यात यायले म्हणजे आपल्याला कुठली तरी आर्थिक मदत व्हायली ना. त्याच्याबद्दल आम्ही त्या दोघांचे पण आभार आहोत.
बरोबर.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.